शुक्रवार ते रविवार अशा तीन दिवसात गुलशानाबाद उर्फ नाशिक नगरी सदाभार निसर्ग जणू अवतरला होता विविध प्रकारची गुलाब पुष्पांची ताटवी नाना प्रकारच्या शेकडो फुलांच्या जाती लतावेली पानं फुलं विविध प्रकारची वृक्षरोपं बोनसाई वृक्ष वृक्षराजी फुलांच्या रंगावली पुष्परचना तबक उद्यान निसर्गचित्र छायाचित्र पोस्टर्स निसर्ग काव्यरचना कुंड्यांचे प्रकार पुष्प सजावट वृक्षवाटिका मधुमक्षिका पालन प्रकल्प शेतीमातीचं उद्यान कला यासह बरेच काही या पुष्पोत्सवाच्या निमित्तानं नाशिककरांनी अनुभवलाय अशा या निसर्गमयी तीन दिवसीय पुष्पोत्सवाची रविवारी उत्साह सांगता झाली पुष्पोत्सवाचा शेवटचा दिवस आणि रविवारचं औचित्य साधत लाखो नाशिककरांनी पुष्पोत्सव पाहण्यासाठी गर्दी केली होती नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित पुष्पोत्सव दोन हजार चोवीसच्या कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी बोलताना अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी सांगितलं की पुष्पोत्सवास नाशिककरांनी भरभरून प्रतिसाद दिला गतवर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी स्टॉलची यंदा संख्या वाढलेली असून मोठ्या प्रमाणात विविध स्पर्धांमध्ये प्रवेशिकांमध्येही उत्स्फूर्तपणे नागरिकांनी तसंच फुल उत्पादकांनी सहभाग नोंदवला तसंच या पुष्प प्रदर्शनाला जास्तीत जास्त नागरिकांनी भेटी दिल्या त्याबद्दल सर्वांचे त्यांनी आभार मानले या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी चित्रपट कलावंत किरण गायकवाड हे होते या प्रसंगी बोलताना त्यांनी सांगितलं की नाशिकच्या पुष्पोत्सवामुळे झाडांची वेगळी माहिती मला मिळाली तसंच या प्रदर्शनात विविध कलाकारांना एक चांगलं व्यासपीठ निर्माण करून देऊ वारली पेंटिंग सारख्या कलेच्या प्रेमात मी आज पडलो असल्याचंही त्यांनी व्यक्त केलं तर मोबाईलमध्ये बघितलं होतं की फुलांची इतकी सुंदर आरास किंवा इतकं सुंदर बुकेज वगैरे आणि आज प्रत्यक्षात बघायला भेटलं तर खूप प्रसन्न वाटतं आहे आज या ठिकाणी आणि एवढं असं उत्स्फूर्त वातावरण आहे त्यानंतर सरांनी जसं सांगितलं की मागच्या वर्षी फक्त सातशे एंट्रीज होत्या आणि ह्या वर्षी जवळजवळ अठराशे एंट्रीज आहे ते पण अठराशेवर क्लोज केलं त्यांनी म्हणून अठराशे एंट्रीज आहे नाहीतर जवळजवळ पंचवीसशे एंट्रीजची संभावना होती म्हणजे खरं तर या गोष्टीवर खरंच टाळा झाल्या पाहिजे कारण नाशिककरांचा हा जो काही उत्साह आणि फुलांवरचं जे प्रेम आहे ते बघून आम्हालाही खूप प्रसन्न वाटलं खूप आनंद वाटला, वाटला। इथे आल्यानंतर मला झाडाची एक वेगळी माहिती कळाली आहे आणि फेब्रुवारी महिना चाललाय आता वीक वगैरे काहीतरी या वीकमध्ये काहीतरी डे वगैरे असतात याच्यामध्ये एवढे गुलाबांमध्ये नेऊन ठेवलं तर सर तुम्ही मला पण काय त्या गुलाबांचा आत्ता तरी मला काही उपयोग नाही आहे होप्स नेक्स्ट इयर येईल तेव्हा मला त्या ते गुलाबांचा उपयोग होईल बाकी खूप कमाल इकडे त्यांनी हे आहे मला पेंटिंग खूप आवडले सर वरती जे त्यांनी हे केलं ते खूप डिटेलिंग त्याच्यामध्ये आणि आर्ट जिथे जिथे आर्ट आहे तिथे तिथे मी त्या प्रेमात असतो बाकी नाशिक महानगरपालिका थँक्यू सो मच एवढं मोठं व्यासपीठ तुम्ही उपलब्ध करून दिलं कलाकारांना की पुष्पोत्सवात जायचं तेव्हा मी म्हणून काही बघितलं नव्हतं पाहिलं नव्हतं बघ म्हटलं बघूयात काय आणि खरोखर इथे येऊन मला एक सुंदर सरप्राईज मिळालं आहे एवढं भव्य पुष्पोत्सव असेल असं मला खरोखर वाटलं नव्हतं या हे पहिलंच वर्ष आहे पुष्पोत्सवात यायचं आणि मला आवडेल पुष्पोत्सवात प्रत्येक वर्षी यायला इतकं प्रसन्न आणि टवटवीत वाटतं आहे लिटरली सो तुम्हाला सर्वांना भेटूनही खूप छान वाटतं आहे आणि नाशिकची क्रिएटिव्हिटी खरंच वाखाणण्याजोगी हो आहे आम्ही खूप प्रकारची फुलं बघितली त्यानिमित्ताने नंतर ड्राय फ्लावर्सनी बनवलेली वेगवेगळी शो पीसेस बघितली मिनिएचर्स बघितली आणि काय काय वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटीज बघितल्या खरोखर हे खूप इन्स्पायरिंग आहे का कलाकाराला हे सगळं जेव्हा तुम्ही बघता तेव्हा तर... या कार्यक्रमात बोलताना चित्रपट कलावंत शिवानी बावकर यांनी सांगितलं की नाशिक महानगरपालिकेच्या या पुष्पोत्सवामुळं माझी तसंच माझ्या फुलासारख्या प्रेक्षकांची भेट घडवून आणण्याचं महत्त्वपूर्ण योगदान पुष्पोत्सवाच्या निमित्तानं झालं आहे नगरपालिकेचे मी खूप खूप आभार मानू इच्छिते कारण त्यांच्यामुळे माझी आणि तुमची भेट झाली आहे कदाचित तुम्ही मला पाहत होता कदाचित तुम्ही मला इंस्टाग्रामवर किंवा सोशल मीडियावर किंवा टी व्हीवर पाहत होता पण आज मला या फुलांच्या एक्झिबिशनमध्ये माझे फुलांसारखे प्रेक्षक भेटले असं मी म्हणू इच्छिते आणि आणि सगळ्यात आधी लक्षम प्रोडक्शन्स आणि कृष्णाचे खूप खूप आभार कारण त्याने मला फोन केला आणि त्यांनी मला या एक्झिबिशनची माहिती दिली आपल्या अशोक सरांचे आभार प्रदीप सरांचे आभार आणि दिलीप सर ज्यांनी विवेक सर सॉरी ज्यांनी मला सगळीकडे पर्सनली सगळी फुलं दाखवली आणि त्याच्यामागची माहिती पण दिली तर मला एवढं सांगायचं की नाशिकबरोबरचं माझं जे नातं आहे ना ते खूप खूप जुने आहे कारण लहानपणी मी माझी आई माझे बाबा आम्ही शिर्डीचं दर्शन करायला साईबाबांचं दर्शन करायला कायम नाशिकमध्ये हॉल्ट असायचा त्यामुळे तेव्हाचं मी बघितलेलं नाशिक आणि आत्ताच मी जे नाशिक बघते त्यात जमीन आसमानाचा फरक आहे मला असं वाटतं तुम्हाला जे माझे जी माझी भूमिका आवडली शिकलीची ती एक प्रोग्रेसिव्ह भूमिका होती जराशी आपण म्हणू शकतो अग्रेसिव्ह होती आणि मला असं वाटतं की तुम्हीही तसेच आहात कारण जे नाशिक मी पाहिलेलं आणि आत्ता जे नाशिक मी पाहते आहे ते नक्कीच प्रोग्रेस झालं आहे डेव्हलप झालं आहे आणि आय थिंक महानगरपालिकेचा यात खूप मोठा आ, वाटा आहे त्याला इतकं प्रोग्रेस आणि डेव्हलप बनवण्यात सो थँक्यू सो मच फॉर हॅव्हिंग मी हर पुष्पोत्सवा निमित्त विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं या पारितोषिक पारितोषिक ज्यांना त्यांची मोठी मेहनत आहे यावेळी त्यांनी विजेत्यांचं अभिनंदन केलं यावेळी त्यांनी लाखात एक माझा फौजी फौजीची बायको दहा लाखात एक असते या दोन डायलॉगनी सर्व उपस्थितांना मोहित करून टाकलं विजेत्या स्पर्धकांना आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आली यावेळी व्यासपीठावर उपायुक्त श्रीकांत पवार उद्यान अधीक्षक विवेक भदाने उद्यान विभागातील सर्व निरीक्षक उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तसंच प्रास्ताविक व आभार प्रदर्शन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केलं अधीक्षक माननीय विवेक बदाने यांच्या वतीने मी जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद आपले आभार मानतो थोड्याच वेळात या ठिकाणी संगीतमय मैफिल कृष्णा मरकड दीपाली विस्पुते यांच्या माध्यमातून सुरू होईल आपण इथेच बसून राहा ही सर्वांना विनंती आणि आजचा हा समारोप सोहळा पारितोषिक वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला मी अतिरिक्त आयुक्त साहेब यांच्या परवानगीने आजचा हा कार्यक्रम इथे संपलाय असं जाहीर करतो पुष्पोत्सव रात्री साडेनऊ पर्यंत सुरू राहील ज्यांना ज्यांना पुष्पोत्सव बघायचा त्यांनी आनंद घ्या धन्यवाद पण या पुष्पोत्सव कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय डॉक्टर अशोक करंजकर सर no. आज हा समारोपाचा कार्यक्रम ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत आपण इथं साजरा करत आहोत आणि या कार्यक्रमाला अशी प्रमुख उपस्थिती श्री किरण गायकवाड व शिवानी बाळकर आमच्या उद्यान विभागाचे आमचे सहकारी विवेक भदाने साहेब त्यांची सर्व टीम आणि या पुष्पोत्सवाला उश्वो उत्स्फूर्त प्रतिसाद देणारे सर्व नाशिककर मी माझ्या कालच्या प्रास्ताविकात प्रास्ताविकात पण सांगितलं होतं की साधारणतः एकोणीसशे ब्याण्णव पासून आपण या पुष्प महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे परंतु यावेळेचा पुष्पोत्सव जो आहे तो अतिशय आगळा वेगळा आहे आणि आताच जनसंपर्क अधिकाऱ्यांनी सांगितलं की तीन दिवसात जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकांनी या पुष्पोत्सवाला भेट दिलेली आहे तर तीन दिवसात पुष्पोत्सव दोन हजार चोवीस ला नाशिककर पुष्पप्रेमींनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल उद्यान विभागाच्या वतीनं विवेक भदाने यांनी नाशिककरांचे आभार मानले पुढील वर्षी मोठ्या उत्साहात पुष्पोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन केलं जाईल असं देखील विवेक भदाने यांनी समारोपाच्या वेळी मनोगत व्यक्त केलं संदीप जोजारेसह दीपक भाऊसार न्यूज टुडे नाशिक